लातूर शहरातील एम I D C येथे असलेल्या जे एस पी एम संचालित स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स डिप्लोमा सुरू करण्यात आलाय. लातूरमध्ये प्रथमच हा अभ्यासक्रम ऑफलाईन शिकवला जाणार आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या जगात हा एक नवीन आविष्कार आहे, ज्याची गरज कॉर्पोरेट आणि मोठे उद्योग, शिक्षण क्षेत्रासह प्रत्येक लहान मोठ्या डिजिटल जगतात भासणार आहे. त्यामुळं रोजगाराच्या संधीही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ए आय तंत्रज्ञान अवगत विद्यार्थी डिजिटल जगात आपला ठसा उमटवू शकतील. या ए आय तंत्रज्ञानाचे महत्त्व जाणून माजी आमदार आणि जे एस पी एमचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि माजी नगरसेवक अजित पाटील कव्हेकर यांनी जे एस पी एम शैक्षणिक संकुलातील पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सुरू केले आहे, अशी माहिती स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर लक्ष्मीकांत गोंड यांनी हिंदनामा न्यूजशी बोलताना दिली.
एस पी एम संचलित स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निकची स्थापना आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, माजी आमदार माननीय श्री शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब यांनी अध्यात्म, विज्ञान व व्यावसायिकता या तीन सूत्राच्या आधारावर दोन हजार तेरा साली सुरू केली. पाच कोर्सेसपासून ह्या कॉलेजची स्थापना सुरू झाली. Civil engineering, computer engineering, mechanical, electrical, electronics and telecommunication engineering.
Okay.
या वर्षी नव्याने आम्ही एक नवीन शाखा इंट्रोड्यूस करतोय आणि ती ब्रँच म्हणजे artificial intelligence and machine learning.
हं. हं. अच्छा. ओ हो. अच्छा, अच्छा.
तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक शब्द नसून तर हा एक बदल आहे.
हं, हं, हं.
सध्या आपण पाहतोय की ही टेक्नॉलॉजी ही जगप्रसिद्ध टेक्नॉलॉजी म्हणून नव्याने रूपात आलेली आहे आणि हेच जाणून घेऊन आमचे जे उपाध्यक्ष सर आहेत माननीय श्री अजित पाटील कव्हेकर साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही ह्या वर्षी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग ही शाखा आमच्या महाविद्यालयात सुरू केली.
ओके.
ह्या वर्षी आमचे एकूण एक्क्याण्णव विद्यार्थी हे कंपनीमध्ये नोकरीला लागलेले आहेत.
ओ हो.
दहावीच्या मार्कावर तुम्ही डिप्लोमाला प्रवेश घ्या आणि नंतर डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्या.
हं.
आमचे इन्स्टिट्यूट हे आज दहा वर्षाचा आमच्याकडे दांडगा अनुभव आहे की डिजिटल बोर्ड असतो, डिजिटल ते आमच्याकडे प्रत्येक क्लासरूममध्ये आज उपलब्ध आहे.
हं, हं.
आपल्याकडे मुलांसाठी मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची व्यवस्था आहे, पूर्ण सीसीटीव्ही कॅम्पस आहे. शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती योजना आपण ह्याच्यामध्ये उपलब्ध करून देतो. मी हिंदनामा मार्फत येणाऱ्या युवा पिढीला हा संदेश देऊ इच्छितो की आपण लातूर पॅटर्न जो आपण आज अभिमानाने म्हणतो तो लातूर पॅटर्न आज आम्ही राबवत आहोत. आपल्याला कुठेही बाहेर जायची गरज नाहीये. आपण जे एस पी एम संचलित स्वामी विवेकानंद इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निकमध्ये यावं, आमच्या कॉलेजची भेट द्यावं आणि दहावी नंतर आपल्या पॉलिटेक्निकचं प्रवेश हा इथं निश्चित करावा.